शिरोळ तालुक्यात औरवाड कवठेगुलंद दरम्यान एक लेअर रस्त्याचं काम पूर्ण करून रखडलेल्या रस्त्याच्या कामावर बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी भेट दिली. धुरळा हे उठणारच असं सांगून काच बंद कारमधून निघून गेले. परंतु त्यांना सर्वसामान्य वाहनधारकांचे होत असलेले गैरसोय तसेच नाकातोंडात धुरळा जाऊन आरोग्य बिघडून होत असलेली हानी याचं सोयर सुतक उरलेलं नाही. त्यामुळे सध्या धुरळा बंद झाला नाही तर नागरिक संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालण्याची शक्यता आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून सदर रस्त्याचं काम सुरू आहे. ठेकेदारानं एक लेअर काम गतीनं केलं, त्यानंतर गायब झाले की काय असा सवाल नागरिक करत आहेत. केमिकलयुक्त हा रस्ता केलाय, त्यावर असणारा धुरळा वाहनधारक तसेच स्थानिक नागरिक, व्यावसायिक यांना जगणं मुश्किलीचं केलंय. सध्या रस्त्याचं काम थंडावलं आहे. जरी काम नसलं तरी धुरळा उडू नये यासाठी कोणीही प्रयत्न ठेकेदारानं का केले नाहीत? उलट काम चालू आहे, धुरळा हे उठणारच असं अकलेचे तारे का बांधकामाच्या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तोडत या धुरळाबाबत कोणतीही भूमिका न घेता सर्वसामान्य वाहनधारक नागरिकांची होत असलेले हाल याकडे दुर्लक्ष केलंय. या ठिकाणी भेट देऊन आपल्या कार गाडीतून पुढच्या कामासाठी निघून गेलाय. या सर्व प्रकारानं नागरिक मात्र हैराण झाले असून अचानकपणे संबंधित अधिकाऱ्यांना येथील स्थानिक नागरिक घेराव घालण्याची शक्यता आहे.